बातमी आहे आता चिपळूणमधून. चिपळूणमधील खडपोली एमआयडीसी मधील सापिष्ट कंपनीच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस. कंपनी व्यवस्थापन याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचे कुटुंब रस्त्यावरती उतरले. यामुळे कामगार आयुक्त यांना सुद्धा कामगारांनी हाकलून लावले, तर 2 ते 3 ठेकेदार यांच्यासमोर महिलांनी जाब विचारला. त्यानंतर कंपनी गेट समोर महिलांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी कामगार आयुक्त यांनी कंपनी व्यवस्थापन यांच्याशी बोलून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनाही कंपनीने जुमानले नाही. त्यामुळे महिला अधिकच चिडल्या. एकतर कंपनी बंद करा असा निर्णय घेण्यात आला. कामगारांचे कुटुंब रस्त्यावरती उतरले होते. त्यात कॅन्सरग्रस्त महिला आपल्या पतीसाठी रस्त्यावरती उतरल्या होत्या.
म्हणून मी आलो. मी आता हॉस्पिटलला पण गेलो होतो कामत्याला, तिथं पण 5-6 कामगार आपले होते, 4-5 कामगार त्यांनी आतमध्ये जाऊन दिले, कारण आम्ही इकडं आलो नाही म्हणून. विषय लक्षात घ्या, ठेकेदार म्हणजे मधला दुवा असतो. आतापर्यंत चालू होता प्रोग्राम, त्याच्यामध्ये आम्ही दोन्ही बाजू सांभाळायचा प्रयत्न करतो. आणि नुसती माझी तर भूमिका स्पष्ट सांगतो, मला कोणत्याही प्रकारची माझा स्वतःचा फायदा याच्यातून कुठला साध्य करायचा नाही. आणि आता सुद्धा त्यांनी प्रस्ताव 30 कामगारांचा आमच्यासमोर ठेवला होता की 30 कामगार हे आम्ही देतो उद्यापासून किंवा येतील असं सांगा, लिहून द्या. आम्ही सांगितलं आम्ही असं काही लिहून देणार नाही. आम्ही त्या दिवशी आयुक्तांसमोर आम्ही बाहेर पडलो. मी स्पष्ट तो नाकारला, आम्हाला तो प्रस्ताव मान्य नाही.
किंवा वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडं एकाच अस्तामध्ये मध्ये मात्र सेमच काम चालू आहे. तर अशा वेळेला त्याला परमनंटसाठी स्वतः कोर्टात जायला लागतं त्याला, जर कंपनीने केलं नसेल तर. पण ह्याच्यामध्ये अशी डायरेक्ट प्रोव्हिजन नाही की एवढे समजा 100 कामगार असतील, 100मधले एवढे परमनंट आणि एवढे कॉन्ट्रॅक्ट, असं काही धोरण नाही आहे.